ते पीएचडी झालेला चोर असावा नाही, घरात जायचं मार खाऊन बाहेर यायचं, त्याला चोर म्हणता येत नाही. हा, देवानं सांगितलं चोरी करायची ना, मग साहित्य घ्या. काय काय साहित्य घ्या रे? सामुग्री चोखट, खडे सराटे काट्या नीट. हा, सामुग्री घ्यायची. काय घ्यायचं? खडे, वस्त्रगाळ केलेली माती, सराटे आणि काठ्या, सरळ असणाऱ्या काठ्या घ्या. आता गोपाळांनी महाराज विचारलं, पेंद्या म्हटला देवा हे सगळं साहित्य घ्यायचं ठीक आहे, पण हे साहित्य वापरायचं कसं याची तर आम्हाला अक्कल पाहिजे. देवानं सांगितलं जास्त बोलायचं जास्त बोलायचं नाही, मी सांगतो तेवढं करा. हा, मी जेवढं जेवढं सांगेन तेवढंच माझ्या मागं या. याल तरी यारे लागे अवघे माझ्या. तुम्हाला पोटभर खायचं आहे ना, मी सांगतो तेवढं करायचं. पण पोरं आगाव असतात महाराज. काय पोरं आगाव असतात, पोरांना महाराज सांगितल्यानंतर पटत नाही. पेंद्याला तसं सांगितलं महाराज, मी सांगतो तेवढं कर. पेंद्या म्हटला पण ही वस्त्र वस्त्रगाळ केलेली माती, खडे, सराटे, काठ्या हे वापरायचं कसं याची आम्हाला अक्कल पाहिजे. देवानं सांगितलं एक काम करा, एक काम करा, हा सगळं वस्तू हातात घ्या. हा, देवानं पेंद्याने विचारलं देवा ही काट्या कशा करता, ह्या काट्या कशा करता? देवानं सांगितलं पेंद्या आपण ज्या घरात जाणार आहे त्या घरातले मडके गाडगे दही दुधानं भरलेले असणार आहेत आणि ते कुठं अडकवलेले असतात? शिंके लांबविले दोरी, शिंक्यावरती गडगे मडके ठेवलेले असणार आहेत. मग आपल्या लहान पोरांच्या हाताला ती येणार नाहीत. मग आपल्या लहान पोरांच्या हाताला येत नसल्यामुळे आपण काय करायचं, सरळ काट्या आणलेले आहेत, त्या काट्याने काय करायचं, खालून त्याला छिद्र पाडायचं, खालून छिद्र पाडायचं. जर आवाज टणटण आला की गाडगं मोकळाय समजायचं, आणि महाराज भदभद आवाज आला का महाराज हे गाडगं भरलेलं आहे असं समजायचं. बरं पेंद्याने विचारलं देवा काठ्यांचं झालं, आता मला सांग देवा ही वस्त्रगाळ केलेली माती कशा करता? काय वस्त्रगाळ केलेली माती कशा करता? देवानं सांगितलं पेंद्या जर आपण चोरी करत असताना आपण चोरी करत असताना दही दूध तूप लोणी खात असताना जर आपल्याला गवळणींनी बघितलं आणि गवळणींनी बघितल्यानंतर आपल्याला जर पकडण्याकरता ते आपल्याकडे आल्या तर काय करायचं, ही वस्त्रगाळ केलेली माती त्यांच्या डोळ्यात टाकायची. काय करायचं? डोळ्यात टाकायची. आता पेंद्या लय जागा होता, पेंद्या म्हटला देवा ती चष्माच घालून आली तर, चष्माच घालून आली तर. देवानं सांगितलं काय नाही, मग हे सराटे आहेत ना, सराटे, सराट्याचे काटे आहेत. सराटा मला सांगा कसाही टाका एक काटा वर असतो, सराट्याचा काटा कसाही टाका एक काटा वर असतो. मग हे सराटे त्यांच्या पायात टाकायचे. पेंद्या म्हटला ती सँडलच घालून आली तर, म्हणजे न काम करणाऱ्या पोरांची लक्ष द्या. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
मी काम करणाऱ्यांचे प्रकार सांगत असतो बघा. काही पोरं नुसते आयक्यू कामे असतात महाराज, काही आगाव कामे असतात आणि काय महाराज महाराज सांग कामे असतात बघा. आयक्यू कामे म्हणजे काय? हा, एकदा एका पोराला सांगितलं, त्या खोलीमध्ये महाराज लोक बसलेत ग्रामपंचायतमध्ये, हा, त्या महाराज लोकांना नाश्त्याकरता बोलून आण. ते पोरगं इथूनच सुरू करतं महाराज, इथूनच सुरू करतं. ते तिथं नसलेस तर, मी म्हटलं अरे तिथंच बसलेत, नाश्त्याला घेऊन ये. हा, तिथं कुत्रंच असलं तर, आणि ते मला चावलंच तर, मी म्हटलं इथंच मर, कुठं जाऊ नको. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
काय आयक्यू कामे असतात, काही महाराज आगाव कामे असतात. आगाव कामी, आगाव कामी महाराज कशी आगाव कामी? हा, एका एका बापानं आपल्या पोराला सांगितलं, पप्या औषधाची चिठ्ठी चिठ्ठी हातात दिली आणि सांगितलं जा आटपाडीला, आटपाडीला जा, आटपाडीच्या बाजारातून मेडिकलमधून ही औषधं आहेत, एवढी औषधं मेडिकलमधनं घेऊन ये. काय सांगितलं? औषधाची लिस्ट आहे ही, मेडिकलमधनं औषधं घेऊन ये. पप्या आटपाडीला गेला महाराज आणि आटपाडीला गेल्यानंतर मेडिकलमध्ये गेला. मेडिकलमधून ते औषधं, चिठ्ठीवरचं औषध घेतलं हातात आणि औषध घेतल्यानंतर हा त्याच्या डोक्यात दुसरा विचार आला. नंतर येता येता कपड्याच्या दुकानात गेला. कशाच्या? कपड्याच्या दुकानात गेला आणि कपड्याच्या दुकानातून दीड मीटर कापड घेतलं पांढरं. काय घेतलं? दीड मीटर पांढरं कापड घेतलं. घरी आला आणि घरी आल्यानंतर बापाच्या हातात महाराज ते औषधाची यादी आणि औषधं हातात दिली आणि दुसऱ्या हातामध्ये ते पांढरं कापड दिलं दीड मीटरचं. बापाने विचारलं, का रे मी तुला फक्त औषध आणायला सांगितलं होतं, हे पांढरं कापड कशाला आणलं? पप्प्या म्हटला, म्हातारी जिवंत असेल तर हे औषध आणि जर मेले असेल तर हे पांढरं कापड. सारखं जा जा आणि ये जवळ आहे का म्हटलं महाराज. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
ती आगाव कामे म्हणतात त्याला, आगाव कामे. आणि महाराज काय काय सांग कामे असतात. सांग कामी, सांग कामी कोणाला म्हणायचं? सांगल तेवढंच करणारी, त्याच्या पुढं काय करायचं नाही. सांग कामी महाराज. सासूनं सुनेला सांगितलं बघा, सासूनं सुनेला काय सांगितलं? चुलीवरती दूध तापायला ठेवलंय, चुलीवरती दुधाचं पातेल आहे, हा मांजर येईल दूध पिऊन जाईल, मांजरीवरती लक्ष ठेव. काय सांगितलं? मी जरा शेजारणीकडे जाऊन येते, मांजर येईल चुलीवरचं दूध पिऊन जाईल, दु दुधाकडे लक्ष ठेव. सुनबाई म्हणली, सासूबाई तुम्ही निवांत जावा, मी मांजरीला दूध पिऊ देणार नाही, मी लक्ष ठेवते. महाराज सुनबाई महाराज तिथं बाहेर बसली, दुधाकडे तिचं लक्ष आहे. थोड्याच वेळात मांजर काय आलं नाही, पण कुत्रं तिच्या पुढनं गेलं. काय एक कुत्रं त्याच्या पुढनं गेलं. हा महाराज त्या पातेलातलं सगळं दूध पिऊन माघारी गेलं महाराज कुत्रं निघून. तरी सुनबाई काय बोलली नाही. थोड्या वेळानं सासूबाई माघारी आली आणि सासूबाईने बघितलं चुलीकडे जाऊन तर पातेलातलं सगळं दूध संपलं होतं. काय सगळं दूध संपलं होतं. आणि सगळं दूध संपल्यानंतर सासूबाई म्हटली, सुनबाई अगं दूध कोणी पिलं, दूध कोणी पिलं, दूध कसं काय संपलं? सुनबाई म्हणती कुत्री पिऊन गेली. कुत्री काय कुत्री एक पिऊन गेली. सुनबाई सासूबाई म्हटली, तुला तर मी लक्ष ठेवायला सांगितलं होतं. सुनबाई म्हटली, तुम्ही फक्त मांजरीचं बोलला होता, कुत्रीचं कुठं बोलला होता. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला.